दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
कोण म्हणते देणार नाही?
समस्त Sanpada ग्रामस्थ भूमिपुत्रांच्या वतीने गरजेपोटींच्या घरावरील तोडक कारवाईच्या विरोधात आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन Sanpada येथे करण्यात आले. या आंदोलनाला उपस्थित राहून माजी आमदार संदीप नाईक यांनी आपला सक्रिय पाठिंबा दर्शविला. सर्व पक्षीय प्रतिनिधी आणि समस्त Sanpada ग्रामस्थ भूमिपुत्र संघटनेचे सदस्य पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. नवी मुंबईच्या निर्मितीमध्ये येथील स्थानिक ग्रामस्थांनी मोठा त्याग केला आहे. Cidco आणि एम I D सीला भूमिपुत्रांनी आपल्या जागा कवडीमोल भावाने दिल्या आहेत. Navimumbai शहरातून मोठ्या प्रमाणावर शासनाला महसुलाच्या रूपाने उत्पन्नही मिळत असते. मात्र जेव्हा येथील ग्रामस्थ आणि भूमिपुत्रांचा जगण्याचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस त्यांच्यावर अन्याय होतो. शासनाने दोन हजार बावीस पर्यंतच्या गरजेपोटीच्या बांधकामांना संरक्षण दिले असताना एकोणीसशे नव्वद मधील बांधकामांना आता नोटिसा देऊन कारवाई कशी काय केली जाते असा सवाल संदीप नाईक यांनी उपस्थित केला आहे. निवडणुकीच्या तोंडावर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटीची बांधकामे नियमित करण्यासाठी निघालेल्या जी आरची अंमलबजावणी का केली जात नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे. Sanpada येथून आंदोलनाची ठिणगी पडली आहे. जर ही अन्यायकारक कारवाई थांबवली नाही तर दिघा ते बेलापूर असे मोठे आंदोलन लोकशाही मार्गाने उभे राहील असा इशारा संदीप नाईक यांनी यावेळी दिला.
एम I D C मध्ये प्रकल्पग्रस्त बाधित, Cidco मध्ये प्रकल्पग्रस्त बाधित आणि आजपर्यंत खूप मोठ्या प्रकारे रेव्हेन्यू या शहराच्या माध्यमातून शासनाला मिळत असतो. परंतु जेव्हा ग्रामस्थांच्या संरक्षणाची किंवा हिताची, त्यांच्या, त्यांच्या जगण्याची गोष्ट येते तेव्हा मात्र अन्याय हा ग्रामस्थांवर आवर्जून जाणीवपूर्वक केला जातो, त्याचा मी निषेध करतो. आज हे आंदोलन फक्त Sanpada पुरता मर्यादित न ठेवता दिघ्यापासून बेलापूरमधील सर्व गावं आज एकत्र येऊन या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सगळेजण उभे राहतील आणि एक खूप मोठं लोकशाहीच्या मार्गानं एक व्यापक आंदोलन या, या अन्यायकारक कारवाईच्या विरोधात हे उभं केलं जाईल आणि त्यामध्ये पूर्णपणे सहभाग आणि पाठिंबा माझा वैयक्तिक त्या आंदोलनाला असणार.
माजी नगरसेवक Somnathvaskar यांनी देखील Cidco द्वारे प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांवर केल्या जाणाऱ्या अन्यायकारक कारवाई विरोधात आक्रोश व्यक्त केला आहे.
Cidco प्रशासनाच्या माध्यमातून जी आम्हा प्रकल्पग्रस्तांचे नवी प्रकल्पग्रस्तांची जी अन्याय्य तोडक कारवाई होत आहे त्याच्या निषेधार्थ हे खऱ्या अर्थाने एक लाक्षणिक उपोषण आहे. हे आमचं Sanpada ग्रामस्थांचं या ठिकाणी आंदोलन ही नवी मुंबईला दिशा देणारं आंदोलन असेल. सगळे आंदोलन आम्ही Cidco ला नेतो, परंतु आम्ही एक या ठिकाणी गावकीची एक बैठक झाली, आमचे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी सर्व पक्ष एक दिलाने त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये एक धोरण ठरलं काय आपण जर या ठिकाणी Sanpada गावातच जर आंदोलन केलं तर निश्चित जे पंच्याण्णव गावांना जी झळ पोहोचते त्या पंच्याण्णव गावात जर असं आंदोलन उभारलं तर किमान एक वर्ष तरी आंदोलन या ठिकाणी अख्ख्या Navimumbai त आणि या Cidco परिसरात होईल आणि खऱ्या अर्थाने सिडकोला त्याची जाग येईल. आज या ठिकाणी Navimumbai जेव्हा अस्तित्वात आली तेव्हापासून असलेलं एक आमचं मयूर रेस्टॉरंट त्या ठिकाणी तोडण्यात आलं. त्याची घरपट्टी एकोणीसशे ऐंशी सालची आहे. खऱ्या अर्थाने आमच्याकडे जे काही रेल्वेच्या पटरीमध्ये जे काही बाधित प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना अजूनही या ठिकाणी भूखंडाचं वितरण केलेलं नाही, त्यांची पात्रता शिल्लक आहे. ग्रामस्थांची एकच मागणी आहे का सुरुवातीला त्यांचे भूखंड त्यांना द्या, तुम्हाला अत्यावश्यक असलेली ती काय त्यांची कारवाई कोणी तुम्हाला अडवणार नाही. आज कोणीतरी सुप्रीम कोर्टात जातो, माननीय उच्च न्यायालयात जातो, खऱ्या अर्थाने त्यांचं तुम्ही बॅकग्राऊंड तपासावा, त्यांनी त्यांच्या गावी तरी बांधकाम लिगली केलेलं आहे का? आज महाराष्ट्रातले असो किंवा भारतातले बांधकामाचे ग्रामीण ग्रामपंचायतली गावा गावातली जी घरं आहेत ते कोणीही माणसाने सांगावं का मी लिगली बांधलेले आहेत. असं असताना फक्त Navimumbai प्रकल्पग्रस्तांवर ही कारवाई का होते याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आजचं एक दिवसीय आंदोलन आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.